एक दिवस मी एका बसमधून अक्कलकोटकडे प्रवास करत होतो. पाठीवर बॅग होती, मनात भरपूर विचार. अक्कलकोट हे फक्त गाव नव्हतं माझ्यासाठी, ते होतं एक अ, आश्रयस्थान, एक उत्तरांची जागा. खिडकीतून बाहेर बघत होतो. रानात पळणारी पोरं, वडाचं झाड आणि मळलेल्या मातीचे रस्ते. तेवढ्यात एक थांबा आला आणि बसमध्ये एक वृद्ध माणूस चढला. अंगात खूप साधं धोतर, थोडं फाटलेलं शर्ट, कपाळावर थोडीशी वाळलेली घामाची रेघ, पण डोळ्यांत आश्चर्यकारक शांतता. जणू संपूर्ण आयुष्य त्या डोळ्यात साठलेलं होतं. कंडक्टरनं विचारलं, “तिकीट?” तेव्हा ते हसून म्हणाले, “माझ्याकडे पैसे नाहीत बाबा…” कंडक्टर चिडला, “कसं काय नाहीत पैसे? उतर खाली!” पण त्यांचा आवाज शांत होता. कधी कधी देह हातात असतो, पण मार्ग स्वामी ठरवतात. ते ऐकून मी पुढे झालो. "काका, या, मी देतो तुमचं तिकीट." मग मी त्यांना विचारलं, "काका, कुठे चाललात?" "अक्कलकोट. मुलांनी घरातून हाकलून दिलं. म्हणाले, तुझं काही राहिलं नाही." पण माझ्या स्वामींनी कधीच असं म्हटलं नाही. ते सगळं पाहतात, तुलाही आणि मला सुद्धा. तुला वाटतं ना तूच मला मदत केलीस, पण खरं तर मी तुझ्या आयुष्यात आलोय काहीतरी दाखवायला. त्यांचे शब्द ऐकून मी एकदम गप्प झालो. डोळ्यांतून पाणी आलं. पण तो अगदी शांत, अगदी समाधानी. माझा स्टॉप आलं, मी उतरलो आणि काही पावलांवर गेल्यावर मला जाणवलं, मी त्याला काही देणं राहिलंय. काहीतरी शब्द, प्रेम, पैसे, कदाचित एक साधा नमस्कार. मी लगेच धावत बसकडे गेलो, पण ते बसमधून उतरलेच नाही. नंतर पूर्ण अक्कलकोट पालथं घातलं. मंदिर, ओटे, फुलवाले, पण तो कुठेच दिसला नाही. तर खरंच एक सामान्य माणूस होता का, की स्वामीच स्वतः? मला अजूनही उत्तर नाही. पण एक गोष्ट मात्र खरी, त्याने मला माझं आयुष्य दाखवून दिलं. त्या ओळी आहेत ना, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. पाय आपला मोकळा असला पाहिजे. गुंतायचं पण इतकं नाही की कोणीतरी आपला पायच खेचून घेईल.
जर तुम्ही असं काही अनुभवलं असेल तर तुम्हाला हे समजेल, स्वामींचं दर्शन कधी माणसाच्या रूपातही होतं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच स्वामी भक्तीच्या कहाण्यांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth.